नमस्कार सर्वांना. तर सीताफळाच्या बागेत पुन्हा एकदा एक महत्त्वाचं काम करण्यासाठी आलो आहे. त्यामध्ये मागे आपण पाहिलं झाडाच्या वाढीसाठी आपल्याला झाडाच्या मुळातलं गवत मारणं, झाडाला मुळातून चांगल्या प्रकारचं खत सोडणं, शेणखत किंवा इतर, आणि जसं आपण झाडाला मुळातून त्याच्या वाढीसाठी आवश्यक ते खाद्य सोडतो, त्याच प्रकारे झाडांना आपल्याला बघा आता ही झाडं वाढली आहेत आपल्याला दिसत आहेत. तर आता या झाडाच्या वरून सुद्धा त्याला काही फवारण्या कराव्या लागतात. म्हणजे झाडाच्या वर स्प्रेने अशा प्रकारे औषध मारायचं की झाडाची पानं, झाडाच्या कळ्या, झाडाची फळं, झाडाची फुलं ती अधिकाधिक स्ट्रॉंग होतील. तर आता जवळपास एक महिना झालेला आहे आपलं झाड वाढून. तर आता या झाडाच्या ज्या कळ्या आहेत हे बघा, आता ही कळी आहे. आता ही कळी आपल्याला दिसते, या कळीचं अजून या कळीचं फुलात रूपांतर झालेलं नाही आणि हे सीताफळ अजून लहान आहे. तसं आता हे बघा, हे पण अजून मोठं व्हायला पाहिजे. तशाच प्रकारे आपण अजून पाहिलं तर बघा, हे बघा, इथे बघा, इथे या प्रकारे आता ह्या कळीचं पण म्हणजे अजून फुल होऊन त्याचं फळात रूपांतर व्हायला पाहिजे. तर यासाठी आपण काय करतो, फवारणी घेतो. आता फवारणीचे दोन प्रकार, एक म्हणजे साध्या पंपाने फवारणी घ्यायची, जो पाठीवरचा पंप मी गेल्या वेळी वापरला होता, आणि दुसरी जी फवारणी, आता झाडं आहेत 1200, 1200 झाडांना पाठीच्या पंपावरून फवारणी करणे अतिशय कठीण काम आहे आणि त्याचा फोर्स एवढा नसतो की तो झाडाच्या संपूर्ण आतमध्ये एवढं, आता बघा झाड दिसतंय आपल्याला की ते पूर्णपणे गच्च भरलेलं आहे पानांनी फुलांनी, तर त्याच्या आतमध्ये फवारा जात नाही. मग अशा वेळी काय करायचं, अशा वेळी एक मशीन मिळते ज्याचं नाव असतं STP. त्या STPच्या मोठ्या मशीनने आपल्याला संपूर्ण बाग फवारायला लागते. तर ती मशीन आपण आता आपल्या बागेसाठी घेतलेली आहे, ती मी तुम्हाला आधी दाखवतो. बघा इकडे ही आहे ती मशीन, त्याला आपण म्हणतो की STP. हे डिझेलवरती चालते, हे आपण घेतलेली आहे. अशा प्रकारे त्याचा हँडलने आपल्याला ती स्टार्ट करावी लागते. तर अशा प्रकारे ही STP आहे. या STP ने याच्यामध्ये आपण डिझेल टाकून डिझेलवरती चालवतो आणि हा पाईप आहे बघा इथे आपण पसरलाय. आता आपली बाग जवळपास 3 एकर मध्ये पसरलेली आहे. म्हणजे आपल्या क्षेत्रफळ तुम्ही म्हणाल तर 600 फूट बाय 400 फूट असं आपल्या 2 एकरचं सीताफळाचं क्षेत्र आहे फुटामध्ये. ही जी बाग आहे ती 200 फूट बाय 200 फूट असा एकूण एरिया. तर याच्यामध्ये पसरवून व्यवस्थितपणे फिरून मारता येईल असा हा पंप आहे. तर त्याचा एक्सपेरिमेंट मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हरिभाऊ, डिझेल टाकूया का? टाकू का डिझेल? डिझेल टाकून झाकण लावतो. दोन्ही बाटल्या टाकू का पूर्ण? बर, तर याच्यामध्ये आता आपल्याला डिझेल टाकायचं आहे. अगोदर डिझेल टाकून आपण आधी पंप,
मोठी बाटली बारकं राहू द्या.
बर, तर हे 1 लिटर फुल भरून जेवढं जात आहे तेवढं. तर हे गावातून आपण डिझेल आणले.
थोडं लांबून पण दाखव वर्ष. छोटी बाटली राहू दे ना तशीच. बर, आलंय म्हणजे तोंडाला आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण बघा बरं झाकण लागलं का. तर हे आमचे भाऊ आणि मित्र श्रीहरी, ते सगळं बघतात मी नसताना हे. तर आता आपण हे डिझेल टाकून ही मशीन ओके केलेली आहे. लाईट असते नसते त्यामुळे आपल्याला डिझेल वापरावं लागतं. हे ओके केले, हा पाईप आहे. आणि आता आपण औषध बनवूया. बघा, हा 200 लिटरचा बॅलर आहे. 200 लिटरचा बॅलर आपण इथे आणलेला आहे. त्याच्यामध्ये हे अँग्रोमिन आहे, मल्टी मायक्रोट्रेंट फर्टिलायझर, आणि हे आहे डॉक्टर टॉनिक. तर याच्यामुळे हे झाडाच्या कळ्या आहेत त्या स्ट्रॉंग होतात, मजबूत होतात आणि फळं पण त्याला काही बारीक सारीक रोग असतील तर ते पण नष्ट होतात. तर एकूण हे 200 लिटर औषध आहे. हे साधारणतः 600 ते 700 झाडांना लागतं, पुरतं. तर हे 200 लिटर आपण बनवणार. हा पाईप ह्याच्यामध्ये टाकलाय. मशीन चालू केली की स्प्रेमधून औषध सुरू होतं. मग तो स्प्रे घेऊन आपण पूर्ण बागेतून फिरणार अशा प्रकारे. द्या तर आधी हे कुठलं पण कधी पण टाकलं तर चालेल ना.
चल चल.
तर हे अँग्रोवन आपण आधी टाकतोय याच्यामध्ये. त्यानंतर हे डॉक्टर टॉनिक. तर अशा प्रकारे बघा हे काळ्या रंगाचं औषध आहे. पूर्णपणे ते मिसळेल अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिसळण्यासाठी एका पाईपाच्या माध्यमातून आपण जरा त्याला हलवूया, म्हणजे ते औषध एकजीव होईल. स्टिकर द्या. स्टिकर आणलाय का? अर्धा टाकायचं. मला वाटतं स्टिकर राहिलं पिशवीमध्ये. तर जसं वातावरण दिसतंय तुम्हाला, आता ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे कदाचित कधी पाऊस येऊ शकतो. त्यामुळे याच्यात आपण स्टिकर टाकतो, जेणेकरून झाडांवर आपण फवारलेलं औषध, चिकटलेलं औषध ते निघणार नाही झाडावर.
आणि अर्धा आपल्याला टाकायचं आहे त्यातलं स्टिकर.
नजर कुठे आहे ह्याचा?
तिकडे नाही, हे काय?
आणा घे इकडं. लाव सेटिंग.
इथं का?
चालू केलं तरी औषध बाहेर जाऊ नये.
हां,
इथं सेटिंग लावू सर, आपलं इथं बॅलर मध्ये सोडू.
बरोबर बरोबर.
आलं का लक्षात?
अर्धा स्टिकर आपण टाकलेला आहे, ज्याच्यामुळे या औषधाला फेस येईल, जेणेकरून जरी पाऊस आला औषध फवारल्यानंतर तरी ते औषध किंवा त्याचा अंश जो आहे तो पानावरून गळून खाली जाणार नाही, तो चिकटून राहील आणि जो आपल्याला परिणाम साधायचा आहे तो आपल्याला व्यवस्थितपणे साधता येईल.
पानावर निघून जाणार.
तर बघा असं फेस झालेला आहे आता औषधाचा, म्हणजे जेणेकरून स्टिकर टाकल्यामुळे आता ते चिकटून राहील औषध. आणि आता आपण इंजिन चालू करूया. हे आमचे उत्तरेश्वर महाराज, माझे चुलत बंधू. तर आता आपण चालू करूया. औषधाची फवारणी केली, औषध चालू झालेलं आहे, आपण मारायला सुरुवात करूया. याचा फोर्स इतका छान आहे की या फोर्समुळे संपूर्ण औषध झाडाच्या कोनाकोपऱ्यात जातं. आणि दोन्ही बाजूनी आता आपण एक बाजू घेतोय, दोन्ही बाजूनी खालून वरून व्यवस्थितपणे त्याची फवारणी आपल्याला घ्यायची आहे. एकदम परफेक्ट औषध बसलं पाहिजे, कारण त्या औषधाचा जो अर्क आहे तो गेला पाहिजे. ट्रॅक्टरने पण अशा प्रकारे फवारणी होते. ट्रॅक्टरच्या मागे एक टाकी असते, त्या टाकीमध्ये औषध भरायचं आणि तो ट्रॅक्टर फक्त बागेतून फिरवायचा. तो पण प्रकार खूप छान आहे.
इकडून या बाजूने बघा. आता त्या ह्याची दुसरी बाजू आपली राहिली आहे, ती आपण घेतोय आता. हे बघा, पलीकडची बाजू आपण आधी घेतली. हर्षा इकडून घे ना, जेणेकरून संपूर्ण झाड भिजलं पाहिजे. ऊन पण छान पडलंय, त्यामुळे ही फवारणी आपली अतिशय सक्सेस होणार आहे. त्याच्यामुळे ज्या कळ्या आहेत त्यांची लवकर फुलं होणार, जी फुलं आहेत त्यांची फळं लवकर होतील आणि मुख्य म्हणजे स्ट्रॉंग होतील. त्याच्यावर काही छोटी मोठी कीड असेल तर ती या फवारणीने निघून जाणार आहे. तर बरंच साधारण तास 2 तास लागणार आहेत मला, त्यामुळे मी आता माझं काम करतो. तुम्ही पण थोडी विश्रांती घ्या आणि पुढचा सीताफळांचा प्रवास कसा असणार आहे त्याबद्दल तुम्हाला उत्सुकता आहे, ती मी पण तुमची उत्सुकता पूर्ण करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गोड गोड सीताफळं तयार होत आहेत, दिवाळीमध्ये ते आपल्याला खायला मिळणार आहेत. तोपर्यंत थोडी वाट बघूया आणि वाट पाहण्यातला आनंद घेऊया. धन्यवाद.